हाय,
होमवर्क केला का?
नो.
का
पप्पा लागले.
खोटं बोलतोय? होमवर्क केलाय नाही म्हणतो. स्कूलमधनं आलेला होमवर्क पहिला केला, कारण पप्पा आल्यानंतर मस्त खेळायचं, मोबाईल बघायचा. आणि मस्त असा पाऊस उघडलाय, त्याच्यामुळे आम्ही मस्त असं बाहेर बसलो.
आमच्या इकडे ट्रॅक्टर आहे. आमचा
ना आरुषचं काय चाललंय? आरुष मांजर मांजर पकडतो.
मांजर पकडायला.
कुठे गेलं मांजर? कुठे गेलं? कुठे आहे रे? गेलं तो मांजराच्या नादी लागलाय. तर आज बऱ्याच दिवसातून पाऊस उघडलाय, बऱ्याच म्हणजे जवळजवळ आठ दिवसातून पाऊस उघडलाय. आणि असं आम्ही बाहेर बसलोय, खाली ओलंच आहे, म्हणजे नुकताच पाऊस उघडलाय, दुपारपर्यंत तरी होताच इथं पाऊस. आणि असं ऊन वगैरे काहीच पडलं नाही, ढगाळ वातावरणच आहे, तरी पण बरं वाटतं एवढं जरी असलं तरी. तर हा आहे आमचा मोगरा. ह्याला फुलं एवढी लागतात ना पावसाळ्यात, पण आत्ता याला फुलंच लागले नाहीत, कसं काय लागले नाहीत काय माहीत नाही. आणि इकडं आहे सीताफळाचं झाड, तर मस्त वाटतं असं झाडात बसायला. तर मी भाज्या पण लावलेत, तर तुम्हाला नंतर ना दाखवते, कारण भाज्याच्या तिथं खूप चिखल झाला आहे आणि असं किचकिचमध्ये जाऊ वाटत नाही. म्हणजे खूप प्रकारच्या भाज्या लावल्यात, जवळजवळ नऊ ते दहा प्रकारच्या भाज्या लावल्यात मी. गेल्या वर्षी पण मी व्हिडिओ टाकला होता भाज्यांचा, आत्ता पण मी काय काय लावलं आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर आता फुलं लागायला लागलेत त्या भाज्यांना.
चाललंय
काय झालं? काय झालं?
मांजर.
मांजरानं ओरबडला, आता याला इंजेक्शन घ्यावं लागतंय. खरंच तर ओरबडलंय का तुला?
नाही हो, पांढरं
खोटं बोलतोय तुला ना, खरं फटके द्याय पाहिजे. होमवर्क झाला का?
झाला.
रीडिंग?
झालं.
खोटं बोलतोय ना.
झाले.
पोयम.
नाही.
चला आता मी ह्याचं थोडंसं होमवर्क घेते.
ए झाली की पोयम.
होमवर्क म्हणजे रीडिंग घ्यायचं आहे. याचा होमवर्क कंप्लीट झाला आहे. काय सांगितलं होतं काय? तर बऱ्याच दिवसातून पाऊस उघडला आहे ना, मी आता बाहेर बसलोय.
आणि बाहेर बसायला खूप भारी वाटतं. आरुषनं आलेलं सगळा होमवर्क केला. मला वाटतंय स्कूलमधनं तीन वाजता आला, चार वाजेपर्यंत त्याचा पूर्ण होमवर्क झाला. म्हणजे आल्याच्या नंतर जेवण वगैरे केलं, नंतर ना लगेच होमवर्क करायला बसला. एक पंधरा ते वीस मिनटामध्ये होमवर्क करून टाकला. थर्टीन आणि फोर्टीनचं स्पेलिंग होतं, नाही वन ते फोर्टीनपर्यंत स्पेलिंग होतं आणि वर्ड्स सांगितले होते. ॲट, ॲज, ए काय काय वर्ड्स सांगितले होते? I M,
M
I S,
मी सांग का? I M M I S H A T H. झालं.
अजून काहीतरी होता एवरनं. A N, A A N,
I I I N
एचा राहिला की तो आयचा झाला. A N,
ना डबल म्हणतो. I N N
हां, I am,
M I I S S I H H I I T it
हां हां, I T, I T नाही, A T,
I T it I I T it A A M A
बरं हां, double double ती सांगतोय. बरं, I N,
N
I N, in.
N
अजून कोणता होता?
I S I I
हां, I S पण होता. हां, I S is, as नाही is.
H is.
कालच शिकवलेत, काल हा स्कूलला गेला नव्हता, आज पण शिकवले असतील कारण होमवर्क दिलाय म्हणजे शिकवलेच असतील. तर दोनदा झालेत लिहून वर्ड्स, बऱ्यापैकी येतं आहे, एवढं पण येत नाही. असं जरा अक्षर बघितलं समोर तर तो बोलतो, पण आता आठवून बोलायचं म्हणल्यानंतर ना थोडं त्याच्यासाठी अवघड आहे, हो ना.
डुम्मा डुम्मा.
तर आरुष मला रोजच्या रोज सांगतो की स्कूलमध्ये हा होमवर्क घेतला, म्हणजे हे शिकवलं, तोच होमवर्क घरी असतोय. तर तुमची मुलं सांगतात का नाही ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आरुषनं आरुष आज पोयम शिकवली?
बाय. नाही.
कारण पोयम आधीच झालेत शिकवून, रिव्हिजन फक्त घेतला असेल म्हणून घेतले असतील. जी केचं शिकवलं?
नाही माहित नाही. <laughs>
मस्ती करायला लागला. बरं ऐक की, शीट लिहायला दिलं तर?
ना.
खरं खरं बोल ना.
नाही, <laughs> खोटं बोलते रे.
शीट लिहायला दिलं का तुला?
हो.
बरं, सगळ्यात अगोदर शीट कोणाचं लिहून झालं?
कोणाचं मला माहित नाही, पण माझं माझं
तुझं झालं. आणि नंतर ना काय झालं शीट लिहून झाल्यावर?
अं, परत ब्रेक झालं, परत कुणाचं राहिलंय त्यांचं माघारी जाते त्या टीचर लिहायला आणि स्कूलमध्ये ठेवून जाते.
नंतर ना सगळ्यांची शीट लिहून झाल्याच्या नंतर टीचर काय करतात?
मग पळून घेते त्या.
हां, नंतर ना
माझ्या हातात ते मोबाईल.
नंतर ना टीचर काय करतात?
मी उलट बसले, चला बसू दे मला.
नंतर ना टीचर काय करतात?
अं, नंतर ना अं,
हां, सगळ्यांचे शीट लिहून घेतले, पोयम बोलून झाले, मग नंतर ना?
अं, नंतर ना स्कूल सुट्टी. लय आम्ही A B C D one two काय बी बोलतो. स्कूल स्कूल सुट्टी एक वाजता, खालच्यांची दोन वाजता सुट्टी. आणि व्हॅन व्हॅन टायमिंगला येत नाही.
मग हां, व्हॅन टायमिंगला येत नाही म्हणजे एक वाजता स्कूल सुटतं, दोन वाजेपर्यंत बसावं लागतं, दोन वाजता व्हॅन येते आणि दोन
अं, दोन वाजता येत नाही, आज लवकर आली.
बरं, मग पण दोन वाजताच तुम्ही स्कूलमधनं निघता ना? ते दोन वाजता दुसरं स्कूल सुटतं म्हणजे फर्स्टचं फर्स्ट आणि पुढं काय असेल त्यांचं ते, म्हणजे मुलं कोणत्या कोणत्या क्लासमध्ये असतील ती मुलं.
माझं आता तू खाली.
आमच्या इथं कोंबड्या बसतात आणि आम्ही इथं बसलो, त्याच्यामुळं कोंबड्या ओरडायला लागलेत आणि बॅकग्राऊंडचा आवाज पण खूप यायला लागलेत. तर आम्ही आता व्हिडिओ इथंच थांबवतो. आरुषला खूप हौस आहे व्हिडिओ काढायची, तर आम्ही लवकरच एक स्टँड मागवतो व्हिडिओ काढायला, म्हणजे आरुषला सोपं जाईल व्हिडिओ काढायला, हो ना बा? तर चला पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. आरुषच्या गप्पा कशा वाटल्या ते पण कमेंटमध्ये सांगा. चला बाय.
बाय.